हे आबा, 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 हे आबा. आई. नशीब इथे येऊन नाही फुटला. इकडे पालखी नाचवली जाईल. आमचा होलकट काय काय पावडर आहे ती, पावडर आहे, पावडर आहे.
अरे काय माडी आहे वाटतं, माडी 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 आहे बघ.
आणि आधुनिक इलेक्ट्रिशियन
श्याम श्याम.
श्याम निमरे. देव स्वतः भेटण्यासाठी त्यांच्या भक्तांना त्यांच्या घरी जात आहे. खूप असं आनंदमय असं वातावरण झालंय. घ्या घ्या घ्या, बस बस. तरी आमचे नवरदेव, थांबा फोटो काढतोय आता. नमस्कार मंडळी, सुस्वागतम, स्वागत आहे तुमचा थेट कोकणातून. तर मंडळी, आज आहे आमच्या ग्रामदेवतेच्या पालखीचं आगमन. आज आमच्या वाडीत होणार आहे. तर त्यासाठी आम्ही सज्ज आहोत, तयार झालो आहोत. सकाळचे वाजले आहेत साडेसात, आठ वाजता आता आम्ही जाणार आहोत आमच्या देवळात, जिथनं पालखी उठेल. मग पुढे पालखी प्रस्थान करत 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 आमच्या वाडीत येईल. बघा या ब्लॉगमध्ये आम्ही कशी जातो, कशी पालखी नाचवतो, नक्कीच मजा येईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हम्म.
कोण काय
आहे ना.
चला. तू गवलं नाही बाब्या,
बाब्या काय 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 नाही लाग
काल इकडे चालू होतं, तू गवलं नाही.
काय रेस
उद्याच उद्याच्या नमुन्यासाठी आज रेसायला तुमची.
कधी पालखी लवकर नेली तर बघा
चला तर पालखी न्यायला आम्ही आता जात आहोत.
लेटच नेणार काय एक वर्ष तुम्ही उद्या उद्या पूजा आहे म्हणून लवकर.
आम्ही एवढी जण आहे आणि अर्धे पुढे गेलेत. चला चला, आम्ही निघालो, तुम्ही येता का?
हे नदी आटली, थोडं पाणी नाही, थोडं थोडं आहे. हा पूल, हा एकदम पूर्वीचा पूल. तर चला, ढोल वाजला, पालखीला धूप दाखवणं चालू आहे. तर हे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर, हे आमचे देव. तर मंडळी आम्ही देवळात आहे आता. आता इकडनं पालखी प्रस्थान करेल पुढे. हे आमची एवढी मंडळी.
निघाला रे, निघाला. दर्या समुद्राची लाट रे लाट.
अरे पालखी अरे साईडला तरी वा.
नमस्कार मंडळी, तर झाली आहे संध्याकाळ आणि थोड्याच वेळात होईल काळोख. त्यासाठी आमच्या वाडीतले पोरांनी ते हॉलोजन लावले.
आणि इकडं आमचा वाडीचा मांड आहे. इकडं पालखी नाचवली जाईल. आमचा होलकट <laughs> काय काय पावडर आहे ती, पावडर आहे, पावडर आहे.
अरे काय माडी आहे वाटतं, माडी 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 आहे बघ.
मस्तपैकी क्लीन केलाय. आमचे धडाडीचे कार्यकर्ते मयूर निमरे, डिगुवीर आणि कोण दीपम निमरे, सॉरी महेंद्रवीर, महेंद्रवीर मस्तपैकी त्यांनी साफ केलं आहे. आणि ते हॉलोजन लागले आहेत मस्तपैकी. काय अनिकेत, काय काय बोलला त्याला, Aniket wireman,
Aniket electrician.
Aniket electrician. आणि हा वाघ आणि हा आणि अजून एक इलेक्ट्रिशियन श्याम निमरे.
श्याम श्याम.
तर मस्तपैकी. आणि अजून एक लाईट घेऊन येताना
बस कुठे बस नाही
हे बघ तिकडे लाव कोपऱ्यात. मंडळी संध्याकाळचे वाजलेत साडेसात. पालखी वाडीत फिरते, लवकरच अंधार होईल. मजा येते. देव स्वतः भेटण्यासाठी त्यांच्या भक्तांना त्यांच्या घरी जात आहे. खूप असं आनंदमय असं वातावरण झालं आहे, नक्की बघा. तर मंडळी काळोख झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात पालखी ही माझ्या घरी येणार आहे. तर थोडा वेळ लागेल अजून, चला. आणि जय्यत अशी तयारी इकडं चालू आहे. आणि आमचं घर मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे मस्तपैकी. थोड्याच वेळात. तर मंडळी ही बघा आमची तयारी, पालखी तिकडे आलेली आहे. आता लवकरच आमच्या घरी येईल, मग आमच्या घरातनं इकडे येईल. आणि ही बघा सजावट, ढोलवाल्यांसाठी रांगोळी फुला फुलांची आणि इथे फुलांची सजावट. मस्तपैकी पालखी नाचवली जाईल, मजा येईल.
नमस्कार मंडळी, तर पालखी आमच्या घरी येऊन गेलेली आहे, आता जाते मांडावर. चला तर मग. हे आबा, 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 हे आबा. नशीब इथे येऊन नाही फुटला. थोड्याच वेळात पालखी इकडे येईल. पोरं सज्ज आहेत. निघाला रे,
मला चार हजार चारशेचा आहे तो.
दो, दो, दो. वा वा वा. हा हा शाबास.
मंडळी एक प्रथा आहे, ती म्हणजे हे की हे आमचे नवीन नवीन नवरदेव आहेत. तो एक गेला, आता चांगले दिसत आहेत, थोड्या वेळाने बघा ह्यांना. ए अरे उचला. ए अरे एक हा बघा पहिला नवरदेव, एक नंबर. हे घे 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 घे. अरे कुठं आहे? एक नंबर. घ्या घ्या घ्या, बस बस. इकडे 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 अमिता, इकडे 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 कसा आहे? हा हा एक नंबर. जा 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 तिकडे दिसताय, इकडे उभा राहा, उभा राहा, खाली आहे.
ए तिघ उभा राहा, तिघ तिघ होती बघ ना.
तरी आमचे नवरदेव, थांबा फोटो काढतोय आता, फोटोशूट चालू आहे.
रात्रीच्या काळोखात ना लोक कशी येतात आहे बघा. तर अशा प्रकारे आमची पालखी पुन्हा देवळात आलेली आहे. आम्हा सर्वांचे घर फिरून आम्हा सर्वांना दर्शन देऊन ती पुन्हा देवळात आली आहे. खूप छान वाटतंय. रात्रीचे जवळजवळ वाजलेत सव्वा अकरा, सव्वा अकरा वाजलेत, बारा वाजायच्या जवळ आहे.
सगळी मंडळी बसले टिळा लावायला. असा या पालखीचा शेवट होतो. सगळेजण टिळा लावतात. नाही <laughs> व्हिडिओ व्हिडिओ. हम्म. आता सगळ्या सुवासनी मला टिळा लावतील आणि मग आम्ही रवाना होऊ घरी. आमचा अवतार. चला चला तर मंडळी, पालखी सोहळा इथेच संपन्न झाला. खांदा पूर्णपणे गेलेला आहे, खांदा दुखतोय. आता उद्या तर अजून सहाला गेलेत. आता बघूया, उद्या आहे आमची वाडीची सत्यनारायणाची महापूजा, तर त्याचाही vlog उद्या करणार आहे. तर चला भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.